बातमी बदलत्या महाराष्ट्राची, बातमी राजकीय वर्तुळातली, बातमी आठवणीतली, बातमी मंत्रालयातली, बातमी वारकऱ्यांची आणि बातमी आपल्या महाराष्ट्राची. आपला महाराष्ट्र, Tej Maharashtra. पाहत रहा Tej Maharashtra News.
वाणगाव खडखडा पुलावरील कठडा गायब, सार्वजनिक बांधकाम विभागाचे दुर्लक्ष, अपघाताची दाट शक्यता. वाणगाव चारोटी हा बोईसर एमआयडीसीला जोडणारा एक मुख्य रहदारीचा रस्ता आहे. याच रस्त्याला बोईसर एमआयडीसी येथे वाणगाव परिसरातील अनेक बागायती जमिनी आहेत. या बागायती जमिनींमध्ये रोजगारानिमित्त दररोज हजारो नागरिक व कामगार याच रस्त्याने ये जा करीत असतात. तसेच वाणगाव येथील शाळेचे व I T I कॉलेजचे विद्यार्थी देखील याच रस्त्याने ये जा करीत असतात. याच मुख्य रस्त्यावर वाणगाव खडखडा पूल हा मुख्य पूल आहे. या पुलावरील कठडा अनेक दिवसांपासून तुटून पडलेला आहे. काही दिवसांवर गणेशोत्सव देखील आला आहे. याच ठिकाणी गणपती विसर्जनासाठी हजारो गणेश भक्तांची गर्दी होणार आहे. पुलावरील कठडा तुटून पडल्यामुळे या ठिकाणी एखादा व्यक्ती पुलावरून पडून अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. हा कठडा अनेक दिवसांपासून तुटून पडला आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने याकडे दुर्लक्ष केले आहे. त्यामुळे नागरिकांच्या मनामध्ये संतापाची लाट पसरली आहे. हा कठडा लोखंडी पाईप लावून त्वरित दुरुस्त करावा अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. Tej Maharashtra Newsसाठी कॅमेरा पर्सन लक्ष्मण दळवीसह शिवप्रसाद कांबळे, पालघर.